घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये नाना सुमित्राला सांगत असतात, मला जानकीची भेट घ्यायचं आहे. त्यावरती सुमित्रा म्हणते, इतकं सगळं होऊन तुम्हाला जानकीची भेट का बरं घ्यायची आहे? यावरती नाना सांगतात, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मला ना मला जानकीला भेटायचं आहे, कारण कारण या सगळ्यामध्ये माझी जानकीला भेटायची इच्छा आहे. अवंतिका म्हणते, हे बघा आई, मला काय वाटतं माहिती आहे का, आपण ना अजूनही जानकी वहिनीला या सगळ्यामध्ये दोषी न मानता नाना जे काही बोलतायत ते एकदा ऐकूया का? नानांच्या या वागण्यामुळे मला असं वाटतंय आपण ना आपण या सगळ्यामध्ये नानांना नानांना एकदा तरी भेट घालून देऊया, जेणेकरून आपल्याला या सगळ्यामध्ये नाना आणि जानकी वहिनीची जर का आपण भेट घालून दिली तर मला असं वाटते काहीतरी वेगळ्या गोष्टी होऊ शकतात. सुमित्रा म्हणते, हो, पण या सगळ्यामध्ये आपण एक काम करूया, ऐश्वर्याला घराबाहेर पाठवूया, जेणेकरून जानकीचा या घरात अपमान व्हायला नको. असं म्हणत मग आता सुमित्रा या सगळ्यामध्ये आता इकडे जानकीला भेटण्यासाठी ऐश्वर्याला घराच्या बाहेर पाठवते आणि आता काहीही झालं तरीसुद्धा नानांसाठी हे एक जे प्रकारचं काही नानांची मागणी असते ती सुमित्रा पूर्ण करायचं ठरवते. मग आता इकडे जानकी नानांना भेटायला येते. त्यावेळेस नाना आता जानकीला सांगायला लागतात की लवकरात लवकर ऋषिकेशचं कडं, ऋषिकेशचं कडं असं ते आता हाताने जानकीला दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. जानकीला या सगळ्यामध्ये ऋषिकेश आणि कडं याच्या पलीकडे म्हणजे कडं कळत नाही, ऋषिकेशचं काय, ऋषिकेशचं काय. त्यावरती नाना तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतात, पण जानकीला बऱ्याचशा गोष्टी कळत नसतात की काय गोष्टी चालल्यात, कशा गोष्टी चालल्यात, नाना कशाबद्दल बोलतायत हे जानकीला काहीच कळत नसतं. त्यामुळे जानकी या सगळ्यामध्ये अस्वस्थ असते आणि त्यानंतर अस्वस्थ असलेली जानकी तिकडून दडक निघते, ती आता जोगतिणीकडे येते. ज्या वेळेला जानकी जोगतिणीकडे येते त्यावेळेला आता मात्र जोगतिणीला ती सांगते की या सगळ्यामध्ये मला ना मला खूप महत्त्वाचं तुझ्याशी बोलायचं आहे, कारण खूप अशा गोष्टी आता काही घडलेल्या आहेत ज्या गोष्टींच्या मध्ये आता मला मला तुझी मदत लागेल. असं म्हटल्यावर ते मग आता इकडे जानकी आता एक साकडं घालते. साकड्यामध्ये आता जे कोडं सुचतं त्या कोड्यानुसार ती सांगते की माऊलीने दिलं आणि नवऱ्याने विकलं हीच गोष्ट आहे तुझ्या या सगळ्याचं फलित. काहीही झालं तरीसुद्धा या गोष्टीमध्ये आता खूप जे तथ्य आहे ना ते तथ्य तुला शोधून काढायला लागणार आहे आणि ते तथ्य शोधेपर्यंत तू या सगळ्यामध्ये आता मात्र शांत बसू नको, कारण हेच तुझ्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आहे. मग जानकीला आठवतं की नाना सांगत होते ऋषिकेश आणि आता ते कडं जे सयाजीरावांच्या घरी कडं आहे तेच कड्यामधला नंबर आता आपल्याला माहिती पाहिजे. असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये खूप मोठी आता एक तयारी करते आणि हिम्मत काकांची भेट.
ज्या वेळेला जानकी हिम्मत काकांना भेटायला बोलवते त्यावेळेला ती हिम्मत काकांना सांगायला लागते, काका जे कडं तुम्ही दिलं होतं ना ते कडं ऐश्वर्या यांच्याकडे म्हणजे सयाजीरावांच्याकडे आहे आणि त्याच कड्यामध्ये जो दडलेला नंबर आहे ना त्या नंबरवरून काही गोष्टी आपल्याला समजणार आहेत. नानांनी मला ते कडं या सगळ्यामध्ये मिळवायला सांगितलेलं आहे, पण ते कडं त्यांच्याकडे आहे, त्यांनी ते कडं विकत घेतले. त्याच्यावरती आता इकडे सांगायला लागतात हिम्मत काका, तू काळजी करू नकोस पोरी, त्या कड्याचा नंबर आणि बाकी सगळं सगळं माझ्याकडे सुरक्षित आहे, कारण त्या कड्याचं सत्य त्या नानांच्या सोबत मला सुद्धा माहिती होतं. त्यामुळे कडं जरी हरवलं किंवा कडं जरी आपल्याला हे झालं, मिसप्लेस झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये कोणतीही गोष्ट आपल्या हातातून निसटू नये म्हणून मी तो नंबर लिहून ठेवला होता, असं म्हणत ते जानकीला तो नंबर देतात. मग जानकी घरी येते. घरी आल्यावरती ती ऋषिकेशला सांगायला लागते, मला हिम्मत काका भेटले होते, तुमचं जे काही कडं आहे जे ऐश्वर्याच्या इकडे आहे त्या म्हणजे यावरती आता इकडे ऋषिकेशला माहीत नसतं की कडं आणि ऐश्वर्याकडे ते कसं काय. त्यावरती इकडे आता सांगायला लागते जानकी, हो ते कडं ऐश्वर्याने घेतलेलं आहे, म्हणजे तुमचं कडं मी सोडवण्यासाठी गेले होते. मी ज्या वेळेला हे कडं सोडवण्यासाठी गेले होते त्याच वेळेला त्यावेळेला आता मला त्या कड्यामध्ये त्या कड्यामध्ये जो नंबर आहे त्याच्याविषयी खरंच काही माहीत नव्हतं, पण मी ज्या वेळेला ते कडं घेण्यासाठी गेले त्यावेळेला ऐश्वर्याने ते कडं घेतलं. यावरती ऋषिकेश म्हणतो, कसं आहे ना गोष्टी, म्हणजे ही ऐश्वर्या जिथे तिथे आपल्याला या सगळ्यामध्ये त्रास देण्यासाठी जन्माला आलेली आहे. काहीही झालं तरी ह्या ऐश्वर्याचा आता न बंदोबस्त करायलाच पाहिजे. जानकी सांगते, तिचा बंदोबस्त करण्याची काही गरजच नाहीये, आपल्या हातात जे काही सापडले ना त्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच ऋषिकेश म्हणतो, काय गोष्टी? जानकी सांगते, त्या कड्यामध्ये एक नंबर होता, तो नंबर आपल्या तिजोरीच्या मध्ये एक जे हे आहे ना त्याचा नंबर आहे, तिजोरीच्या मध्ये असलेल्या एका गोष्टीचा तो नंबर आहे आणि आपण ती गोष्ट ताबडतोब आता शोधून काढू. नानांना मी भेटायला गेले होते, तुम्हाला मी काही गोष्टी सांगितल्या नाहीत. नानांना ज्या वेळेला भेटायला गेले त्यावेळेला नानांनी या सगळ्यामध्ये मला सांगितलेलं आहे की आपल्या देव्हाऱ्यामध्ये एक लॉक आहे आणि त्याच्यात खरे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत. ऐश्वर्याने हे सगळ्यामध्ये आता तो गोंधळ आहे ना तो सगळा करण्यासाठी किंवा खोटे डॉक्युमेंट्स तयार करण्यासाठी जे पेपर वापरले ते खोटे आहेत, हे खरे पेपर इकडे आहेत. ऋषिकेश आणि जानकी देव्हाऱ्याजवळ येतात तोपर्यंत इकडे शर्वरी सुमित्राला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगायला आलेली असते. शर्वरी सुमित्राला सांगत असते, आई मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती आता इकडे सुमित्रा तिला म्हणते, कशाबद्दल? शर्वरी सांगते, मी तुला खरं सांगू का, तर आपण आत्तापर्यंत जानकी वहिनीवरती जे काही संशय घेतलाय ना त्या संशयाचं मला असं वाटते खूप मोठा काहीतरी आपला घोळ होतोय.
कारण ना आपण जानकी वहिनीला इतके वर्ष ओळखतोय आणि ऐश्वर्याला आपण थोडे दिवस ओळखतोय. ऐश्वर्याने या सगळ्यामध्ये काही कारस्थानं केलेली आहेत. तू मला सांग, ज्या दिवशी आता इकडे ऋषिकेश दादाचा तो व्हिडिओ आपल्याला दाखवण्यात आला, ऋषिकेश दादांनी ही कंपनी मोठी करण्यासाठी जीवाचं किती रान केलंय ही गोष्ट आपल्याला माहिती आहे ना. मग तरीसुद्धा आपण या नालायक ऐश्वर्यावरती विश्वास ठेवला. त्यानंतर तिने ऋषिकेश दादावरती पोलीस कंप्लेंट केली आणि त्याला या सगळ्यामध्ये आता जे काही मारण्याचा म्हणजे त्याला जे काही अडकवण्याचा प्रयत्न केलाय ना, हा प्रयत्न खूप निंदास्पद होता. आणि त्या सगळ्याच्या उपरसुद्धा आता इकडे ऋषिकेश दादा निर्दोष सिद्ध झाला आणि हीच जी माणसं आहेत ना ती पसार झाली. आता ऋषिकेश दादाकडे इतके पैसे तर बिलकुल नाही आहेत की त्यांनी या सगळ्यामध्ये या माणसांना पैसे दिले आणि गायब केलं. तू मला एक गोष्ट सांग की ही ऐश्वर्या ही जर का इतक्या घाणेरड्या पातळीला उतरू शकते तर ती अजून काही करण्यासाठी कमी करेल का? तू मला सांग बरं. यावरती मग आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, मी तुला खरं सांगू का तर माझा या ऐश्वर्यावरती काडी मात्र विश्वास नाही आहे. तुला माहिती आहे तिने ना ओवीला या घरातून हकलून दिलं, ओवीला हकलून दिलं. बरं इतकंच नाही, तिने या सगळ्यामध्ये ओवीच्या बाबतीत जे काही केलंय ना ती गोष्ट खूप खूप निंदास्पद आहे. तिने ओवीला ढकललं आणि सगळ्या पद्धतीने तिला सांगितलं की इकडे येऊ नको. मी तिला सांगून ठेवलंय की पुन्हा जर का या सगळ्यामध्ये काही गोष्टी करण्याचा प्रयत्न केलास तर गाठ तुझी माझ्याशी आहे. यावरती इकडे आता शर्वरी म्हणते, आई मला तेच म्हणायचं होतं की आपण हिच्यावरती इतक्या सहजासहजी विश्वास ठेवून आपण आता जानकी वहिनीला बाहेर काढले खरं, पण तरीसुद्धा माझ्या मनात राहून राहून शंका येते की आपण आपण कुठेतरी खूप मोठी चूक केलेली आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे दोघी जणी दोघी जणी पुन्हा एकदा जानकी ऋषिकेशची भेट घेण्याचं ठरवतात. पण तोपर्यंत आता ऋषिकेशच्या जानकी इकडे देव्हाऱ्याचं छानपैकी पूजन करतात. देव्हाऱ्याचं पूजन करून आता इकडे ऋषिकेश सांगतो, पटकन ते पासवर्डचं हे आण. जानकी सांगते, आधी आपण छानपैकी देव्हाऱ्याचं पूजन करूया. पूजन करून झाल्यावरती मग या सगळ्यामध्ये आपण आता या गोष्टी क्लिअर करूया. असं म्हटल्यावरती देवाची पूजा केली जाते आणि मग आता देवाची पूजा झाल्यावरती या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर करण्यासाठी इकडे आता जानकी आणि ऋषिकेश ते पेपर पाहायला येतात. दोघंजणं ते लॉक उघडतात. लॉक उघडल्यावरती दोघांच्या आनंदाचा पारावार राहत नाही. ओरिजिनल मृत्यूपत्र आणि त्याचसोबत सगळे असलेले पेपरसुद्धा हातात येतात. ऋषिकेश म्हणतो, जानकी तू खरं बोलत होतीस. खरं सांगू का तर हे पेपर म्हणजे आता नानांनी केलेले प्रॉपर्टीचे पेपर आहेत. जानकी, घर तुझ्या नावावरती आहे. ज्या घरातून तुला आता हकलण्यात आलं होतं, ज्या घरातून तुला आता बाहेर काढण्यात आलं होतं, त्या घराचे पेपर तुझ्या नावावरती आहेत. हक्काने त्या घरात तू जाऊ शकतेस. बरं इतकंच नाही तर ज्या कंपनीतून मला हे करण्यात आलं होतं ती कंपनी माझी आहे.
जानकीला खूप आनंद होतो आणि या सगळ्यामध्ये सुमित्रा एंटरप्राइजेस ही कंपनी आता ऋषिकेशची आहे हे तिच्या लक्षात येतं. ऋषिकेश म्हणतो, आत्ताच्या आत्ता मी आता वकिलाची भेट घेतो. यावरती जानकी म्हणते, वकिलाची नको, मी सौमित्र भाऊजींना फोन कर. जानकी सौमित्रला फोन करून बोलवून घेते आणि ती सांगते, सौमित्र भाऊजी लवकरात लवकर तुम्ही इकडे या. आणि सौमित्र आल्यावरती ती ते पेपर दाखवते. सौमित्र म्हणतो, आत्ताच्या आत्ता आपण आता जाऊया आणि आत्ताच्या आत्ता या ऐश्वर्याचा पर्दाफाश करूया. यावरती जानकी सांगायला लागते, थांबा, तुम्ही या सगळ्यामध्ये घाई करू नका. या ऐश्वर्याला आपल्याला फक्त पर्दाफाश करून नाही तर या सगळ्यामध्ये आपल्याला या ऐश्वर्याला पोलिसांच्याच ताब्यात द्यायला पाहिजे. असं म्हटल्यावरती ऋषिकेश सांग इकडे आता सौमित्र सांगतो, ठीक आहे वहिनी, तू जसं म्हणशील तसं, काय करायचं ते सांग. आता सुमित इकडे आता जानकीकडे खूप मोठा प्लॅन रेडी असतो आणि जानकी या सगळ्या प्लॅनमध्ये वर्कआउट करण्यासाठी मदत घेते सौमित्राची. अशा प्रकारे आता इकडे पेपर तर हातात आलेत, पण ऐश्वर्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यासाठी अजून काही पुरावे बाकी आहेत. जानकी आणि सौमित्र मिळून ते पुरावे कसे गोळा करणार, ऐश्वर्याची या सगळ्या धूमधडाक्यात कशी हकलपट्टी करणार, पाहणं रंजक.